जय महाराष्ट्र मित्रांनो, आज काय आमच्यासोबत असं होईल आम्हाला काय वाटलं नव्हतं, तर चला सांगतो. आज लई दिवसातून आम्ही एकत्र भेटलो होतो. आज ठरलं की पार्टी करायची. आज वैभवला आणि सुमितला पण सुट्टी होती. तोपर्यंत दीपक पण आलता. फायनल नियोजन झाल्यानंतर दुकानात आलो. दुकानातलं सोनं घेतलं आणि एका कारागिराला सोनं द्यायचं. तोपर्यंत हे सगळं चिकनच्या दुकानापाशी आलती. आज पार्टी करायची म्हणलं तर बाहेर कुठं न जाता आपण ठरवलं की दीपक भैयाच्या बंगल्यावरतीच पार्टी करायची. व्यंकटेश भाईच्या घरी कोण नसल्यामुळे व्यंकटेश भैया आज खुश होतं, घरी कोणच नाही आणि पार्टीचं पण नियोजन झाले. आज काय निवांत होते व्यंकटेश भैया. चिकन वगैरे सर्व साहित्य घेऊन आम्ही चाललो होतो दीपक भैयाच्या फ्लॅटवरती कराडला. तोपर्यंत आम्हाला जाताना रस्त्यात sweet Mini couple youtuber यांच्याशी भेट झाली रस्त्यामध्ये. त्यांच्याशी 2 मिनटं गप्पा गोष्टी करून आम्ही फोटो वगैरे काढले आणि तिथून आम्ही सर्वजण चाललो होतो दीपक भैयाच्या फ्लॅटवर. तो गोविंद भाई बेकरीवाले आले, त्यांच्याशी पण गाठ पडली आमची. तिथून आम्ही गेलो डायरेक्ट ह्या किराणा मालाच्या दुकानात गेलो 2 मिनिटं राईस घेण्यासाठी. तोपर्यंत एक छोटं कुत्र्याचं पिल्लू आलं. त्याने मसाला आणि दह्याची पिशवी तोडली असती, गाडीला अडकवली. फायनल चिकन वगैरे घेऊन पोहोचलो फ्लॅटवरती.